जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत कातरखटाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी विठ्ठल केसरी हे भव्य दिव्य असं आदतचं मैदान संपन्न होत आहे आणि या आदतच्या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झालेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, आपलं नाव काय?
सागर मानकर.
कुठलं गाव?
खळवे.
खळवे, माळशिरस.
माळशिरस तालुका.
बरं, आणि बैलाचं नाव काय आहे? सर्जा.
ही सर्जा.
कुठल्या खांदी सर्जा?
ही डावी खांदी.
डावी खांदी. आणि ह्याचं नाव काय?
सर्जा.
सर्जाचं. कुठला आहे तो? तो पण खळवी.
ही खळव्यातच आहे.
बरं, कसं नियोजन आहे सर्जा सर्जाचं?
सर ही डावीनं पळणार आहे, ही उजवीनं पळणार आहे.
एकत्रच पळणार?
एकत्रच पळणार.
घरचाच साज.
घरचा सर.
आणि अजून दुसरं कुठली बैल आणली?
वादळ एक आणलाय.
वादळ आहे पलीकडे. ते कुठल्या खांदी?
ती पण उजवीच खांदी आहे.
उजवी खांदी. कोणाबरोबर नियोजन आहे?
ती इथला हे आहे, अरे काय बाय वस्त्राचं नाव आहे त्या संघ इथला.
बरं, या परिसरातला.
हां. हा, ह्या परिसर.
चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले कातर खटावच्या आदत मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, मराठवाडा एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे तो डबल हिंद केसरी लखन सुद्धा मैदानात आला आणि निवांत आराम करतोय. बघा कसा आराम करतोय. काय लखन, लय निवांत झोपलायला का गादी मस्तपैकी? रग रग वगैरे बघा कसा पांघरून आहे. काय रे बाळा, नाराज आहेस काय? काल गुलाल नाही झाला म्हणून? आज होणार की? हा, बघा कसा आराम करतोय.
बघू आता काय.
बरं, काय सांगशील रे, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे नियोजन आज.
हां.
काल पण चांगलं नियोजन होतं, पण काय गाडी पडलीच नाही.
19 20 19 20 थोडंसं होत असतं.
काय होत असते आता, काय त्याला बैल येतं.
हां, चालत असतं कसं.
कारण की एक बैल थोडा हे होते.
हां, आणि अजून आज कसं काय नियोजन आहे?
आज पण चांगलं आहे नियोजन.
हां.
आता रात्री माहीत पडलं असतं नियोजन, म्हणजे रात्री 10 वाजता झालं.
हां, बरं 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 बरं, म्हणजे मी पण घरी गेलो होतो.
मी करंजीपूरला गेलो, परत सकाळी माघारी आलो.
<laughs> दोघं पुढं मागे गेलो.
नाहीतर रात्री इथं बैलाला पण आराम झाला असता ना, इथं थांबलो असतो. पण उशिरा फोन आला.
हां, पण आता ह्याला पण घेऊन गेला होता का?
हो, बैल पण घेऊन.
बरं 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 बरं, चला आता बघू कसं आहे. पण करतोय की आराम निवांत? असं असंच असतं का निवांत गादी वगैरे टाकून?
हा, निवांत, त्याचं काय विषय नाही. हो, गादी.
गादीवरनं रग, हा गार हवा पण आहे आणि गादीशिवाय कधी बसतच नाही.
हा, बैल गादीशिवाय कधी बसलाच नाही. हा,
आणि मित्रांनो, इकडे गार हवा आहे जरा, थोडासा डोंगर माथा आहे थोडासा आणि गार हवा येते म्हणून बघा त्याला गाडीसुद्धा आडोसा केला गाडीचा पण. आणि इकडं एकदम मस्तपैकी आराम करतोय. आता काय निवाऱ्याची एवढी गरज नाही वरनं सावलीच्या.
नाही काय करत, पण आम्ही करतोय समजा, आम्ही तरी पण करतोच.
पाऊस आला तर तळवट तळवट पाऊस.
काल पण बैलाला हे टोकलेलं आपण पाच.
छोटा लखन नाही आणला का मग?
नाही आणला, आता एकच आणला ना, ती घरी सोडला मग.
आता बरं, घरी सोडला. बरं बरं, निश्चित आज कमबॅक करेल चांगला तो पण. हा, बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
बघू आता होईन तसंही. धन्यवाद.
नमस्ते.
नाव काय आपलं?
योगेश नवगणे, आरवी खेड शिवापूर.
कुठलं गाव? आरवी खेड शिवापूर. आणि आज कोणती कोणती बैल आणलीत?
आरवीकरांचा बटरन तो वेळकोणाचा शिरप्या.
मित्रांनो, आरवीकरांचा बटर आहे. कुठल्या खांदी?
हा डाव्या खांदी.
बरं, आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज?
शिरप्यावरच पळणार आहे.
शिरप्या. शिरप्याचं गाव कुठलं म्हटलं तू?
वेळू.
वेळूचा शिरप्या बोरमधलंच ना?
बोरमधला.
बरं बरं, चांगलं नियोजन केलं म्हणायचं.
हो.
अजून कुठली बैल आणलीत काय?
अजून नाही, दोनच आणले.
कधी निघाला होता घरनं?
घरी निघालतो का 12 वाजता.
बरं बरं, किती वेळ गटात पाळणार आहे काय?
29ला पळणार आहे.
29ला झाले नियोजन सगळं?
हो, झाले.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रा, नाव काय तुझं?
माझं गौतम कांबळे.
कुठलं गाव?
बीड.
बीडचं आहे का? एवढ्या लांब आला बीडवर ना?
हो.
बरं, आणि कोणती बैल घेऊन आलाय?
बैल वीरा आणला.
वीरा.
हा.
वीरा कुठल्या खांदी? अरे लयच गरम आहे काय.
वीरा दोन्ही खांदी पळतोय बाहेरनं.
एवढं एवढं रगील एवढंच आहे?
हा, रगील एवढाच आहे.
बरं. कोणाबरोबर आहे आज नियोजन?
छोट्या ड्रायव्हर कोराळ्याने केलं नियोजन.
बरं, कुठल्या बैलाबरोबर पाळणार आहे माहित असेल?
00 लखन म्हणून आहे कोणतरी.
बरं, 00 लखन म्हणून कोणतरी आहे.
लखन.
बरं, कुठल्या भागातला काय कळलं?
भागातला इकडलाच आहे, साताऱ्यातला.
बरं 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 बरं, किती किलोमीटर भरले कोर्स हे?
320 किलोमीटर.
कातर खटाव 320 किलोमीटर आहे.
हा हा, बीड.
बरं, कधी निघाला होता काय?
बीड काल 2:30 वाजता निघालो होतो.
2:30 वाजता निघाला होता. बरं, चांगलाच लागा गरम येईल.
हो, गरम आहे वासरू.
तिकडे कशात पळतो?
तिकडं 3 फेऱ्यातच.
3 फेऱ्यातच पळतो ना? बरं, चालते, चला शुभेच्छा तुम्हाला.
चल, धन्यवाद.
रॉकी पण आलाय. रॉकीचं गाव कुठलं? दिघंची. आज कसं नियोजन आहे रॉकीचं? घरची. दुसरा कुठला बैल आणलाय? रान आणलाय. तो खाली दाखवायला आलं तेच का? बरं.
राजमोरे.
बरं, आणि ह्याचं नाव काय?
राणा.
राणा. आज कसं काय नियोजन ते बरोबर काय?
हा, त्याबरोबर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
दीपक करचे.
गाव कुठलं?
इटकी.
इटकी, माळशिरस काय?
नाही, सांगोला.
सांगोला. बरं, आणि ह्याचं नाव काय बैलाचं?
हेच राजा.
राजा. कुठल्या खांदी?
उजवी आहे.
उजवीचा. आज कसं काय नियोजन आहे, कुणाबरोबर पळणार आहे? वाघेरीचा?
महाराज.
वाघेरीच्या महाराज बरोबर नियोजन केलं का?
हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा, thank you.
ते नाव काय तुझं?
नमस्ते. आदेश बिलारे.
बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणलेत दादा?
आमची घरचीच गाडी घेऊन आलेलो आहे आम्ही.
बरं.
जॅकेट आणि रामा.
ह्याचं नाव काय?
जॅकेट.
जॅकेट. कुठल्या खांदी हा जॅकेट?
दोन्ही खांदे आतून पळतो बैल.
बरं, आणि गावाचं नाव कुठलं म्हटलं तुमचं?
उरवडे मुळशी.
उरवडे मुळशी. आणि ह्याचं नाव काय दादा?
तो रामा आपला.
आदत आहे ना?
हो, आदत.
आदत राम आहे. कुठल्या खांदी दादा?
दोन्ही खांदे बाहेरून चालतो.
दोन्ही बाय. वा, कसा बघतोय बघा काय रामा.
हा.
बरं, आज किती नंबरमध्ये पळणार अंदाज काय?
2 नंबरमध्ये गाडी आहे आपली, 4 नंबर तासाव.
बरं बरं, बरंच लांब लांब आहे दादा.
हा. हा, लांब.
किती किलोमीटर भरलं?
210 आहे.
210 आहे. बरं, चला तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
तुझं
माझं नाव ओमराज कुंदन पालवे.
कुठलं गाव?
सदाशिवनगर.
सदाशिवनगर.
हा.
पालवे साहेबांचं कसं काय नातेवाईकच काय?
हा, पालवे साहेब बावकी आमची.
बावकी. बरं बरं, आणि ह्या आदतचं नाव काय?
ह्या आदत आहे नंद्या.
नंद्या. कुठलं गाव?
सदाशिवनगरच.
सदाशिवनगर. कुठल्या खांदी?
ती उजवीन पत.
उजवीने पळत. आणि ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव दबंग.
दबंग. कुठल्या खांदी?
ही उजवीच आहे.
उजवीचं. कोणाबरोबर नियोजन आहे कसं काय आज?
ही दोघाला पण पैर आहेत.
पैर ह्याला कोण पैर आहे?
सांगू शकत नाही आता.
हा मुलाब सिंग यांचाच पायरा आहे का? आणि ह्याला मोठ्याला?
पेडगावातला आहे का? पेडगावातला वासरू आहे. बरं, चला शुभेच्छा. आपल्याला भेटलेले प्रसिद्ध सुट्टी मेकर तुषारभाऊ साबळे. तुषारभाऊ नमस्ते.
नमस्ते.
आज कुणा घेऊन आलाय?
मेजरला आणलंय.
मेजर. बरं, कुठल्या खांदी मेजर?
दोन्ही खांदी पोहतो.
दोन्ही खांदी. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगलं, लक्ष्मण बरं.
कुठला?
आपल्या ह्यांचा भारत केसरी.
भारत केसरी आपला कलेढोणकरांचा लक्ष्मणराव बरोबर आहे.
कलेढोणकर.
वा, सुंदर असं नियोजन केलंय दादा. चला मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि गुंड्या कुठे?
आहे की आतमध्ये.
बरं, गुंड्या आतमध्ये का? बरं बरं. काय गुंडा भाऊ, काय चाललंय? कधी निघालो असत करणं? बरं बरं. बाकी काय म्हणतो, आज किती सुट्टी करणार? ह्याच वासराचे. बरं, बाकीच्यांना सहकार्य करणार का सगळ्यांना? बरं, चल शुभेच्छा तुला.
नमस्ते.
आज कोणती कोणती बैल घेऊन आलाय?
आता नवीन खरेदी आहे दुराणी.
दुराणी. बरं बरं. दुराणी का नाव ठेवलंय?
दुराणी ते जोडीदार आहेत मुंबईचे.
हां,
मुंबईचे जोडीदार आहेत त्यांनी.
दुराणी नाव ठेवलंय.
ते दोन दुराणी नाव.
आणि ह्याचं पलीकडचेच नाव काय?
ते देवा.
देवा. आणि तो पलीकडं सुंदर. दुराणीचं कसं काय नियोजन आहे आज, कोणाबरोबर पाळणार आहे?
ती घरचीच गाडी पळवायची सरपंचाची.
बरं बरं.
प्रमोद भोसले जोडीदार आहेत गावचे.
बरं बरं.
सरपंच आहेत.
बरं, आणि दुसरा मग दुसरा पायरा कुठल्या बैलाला?
हा सुंदरचा ते अर्जुन साहेबांचा आहे.
अर्जुन साहेब.
हा, सदाशिवनगर.
सदाशिवनगरचे अर्जुन साहेब त्यांचं आहे का? मग चांगलं नियोजन केलं आज. बरं, चला मैदानासाठी शुभेच्छा.